दरबारचा उद्देश तो आहे की लोकांना भेटावं, लोकांना विचारावं, तुमच्या काय अडचणी आहे, समस्या आहे, सांगा, आम्ही त्या सोडवू. ही नैतिक जबाबदारी आमची आहे. आमचा राजकीय पक्ष आहे आणि पक्षाच्या ध्येयधोरणाप्रमाणे जनहित करणं, लोककल्याण करणं हा आमचा धर्म आहे. त्याप्रमाणे दरबारात आम्ही जातो आहे, आलेल्या लोकांकडून निवेदनं घेतोय, त्यांचं म्हणणं ऐकतोय, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न कसं कळेल, काही शासनाच्या प्रशासनाच्या संबंधित आहे.
देवरुखच्या
जवळपास 110च्या जवळपास निवेदन आहे.
राजकीय प्रश्न, राजकीय
त्यांचं म्हणणं काय?
वोट चोरी प्रकरणात आता मनसे सुद्धा उतरलेली आहे एक प्रेझेंटेशन.
अरे कोणी असू दे, कोण, आमचा काय बीजेपीचा प्रश्न आहे, काय शिवसेना आहे, एकनाथ शिंदेचा प्रश्न आहे, आमचा काय संबंध आहे? पण मुळात आपलं हे सांगायचं, या उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षात केलेलं कार्य सांगावं, लोकहिताचं सांगा, एखादं धरण उतरण सांगा, एखादा उद्योग सांगा, लाख, 2 लाख, 5 लाख कामगार होते. काय विधायक कार्य यांच्या सत्तेत? ज्या माणसाने कुठलं कार्य केलं नाही त्यांचे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारता. आम्ही आयुष्यात किती काम केलं ते मी सांगा तुम्हाला, एक महिन्याचं ठेवलं एक राखीव ठेवावं लागेल. का म्हणून विचारता तुम्ही? काय केलं त्यांनी सांगा ना. गरीबाला मदत केली, नोकरी नोकरी दिली, कोणाचं लग्न झालं नाही गरिबांच्या लग्न करून दिलं सांगा, नाही तर मी देतो तुम्हाला.
तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येतात आणि त्याच अनुषंगानं पुन्हा एकदा मतदार यादीचा मुद्दा पुढे येतोय आणि त्याच अनुषंगानं हा जो वोट चोरीचा मुद्दा जो आहे तो परत विरोधक पुढे काढताना पाहायला मिळतो. म्हणून प्रश्न
करू दे, करू दे, आम्ही उत्तर देऊ. तुमचा काही संबंध आहे? काही संबंध आहे? ज्याने एवढे वर्ष केलं सत्तेत राहून काँग्रेस, त्यांना नैतिक अधिकार आहे विचारायचा. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आहे अधिकार.
त्या दृष्टीने मुंबई महापालिकेच्या दृष्टीने कशा पद्धतीने एकूणच महायुतीची तयारी आणि काय सांगा?